जय जवान जय किसान मित्रांनो, आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये हे आपल्या सोयाबीन फुले संगमचा जो प्लॉट दाखवला होता त्या तो आज आमचा एका महिन्याचा झालेला आहे. बरोबर तेरा तारखेला आम्ही पेरणी केली होती आणि आजची ही तेरा जुलै आहे. आता आपण बघू शकता हिची वाढही चांगली आहे आणि एक कोळपणीची पाळीसुद्धा या सोयाबीनला आपण दिलेली आहे. आंतरपीक म्हणून याच्यात तूर घेतलेली आहे आणि कृपको सीडचा आपण हा सीड प्लॉट घेत प्लॉट घेतलेला आहे, ज्यामध्ये आपण म्हणजे कंपनीलाच हे उत्पादन देणार आहे आणि वीस टक्के वाढीव भावसुद्धा त्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. शेतकऱ्यांनी आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आणि उत्पन्न वाढवण्यासाठी जर प्रयत्न करायचे असतील तर आपण नक्की सीड प्रोडक्शनकडे वळलं पाहिजेत, जेणेकरून आपल्याला एक हमी भाव म्हणून वीस टक्के वाढीव भाव हा मिळतो आणि त्यातूनच आपल्या कुटुंबाला एक आर्थिक हातभार हा नेहमीसाठी लागतो. कारण सोयाबीनचे भाव हे अतिशय कमी असल्यामुळं सोयाबीन हे आपल्याला परवडत नाही आहे. हे जरी खरी खरं असलं तरी आपण सीड प्लॉट घेऊन म्हणजे आपल्या उत्पन्नात थोडा का होईना वाढ करता येतं आणि बियाणंही दर्जेदार मि दर दर्जेदार मिळतं, ज्याच्यामुळे आपल्याला उत्पन्नात आणि उगवण क्षमता ही चांगली होते. दोन्ही गोष्टी आपल्याला साध्य होतात. त्यामुळे आपल्याला सीड प्लॉटकडे वळणं हे काळाची गरज आहे. ज्या शेतकऱ्यांना शक्य होईल अशा शेतकऱ्यांनी चांगल्या कंपन्याचा सीड प्लॉट घेतला पाहिजे, ज्या कंपन्याचा मागच्या दहा बारा वर्षाचं सात आठ वर्षाचं हे कॅरेक्टर चांगलं असेल अशा कंपनीचा आपण सीड प्लॉट घेतला पाहिजेत, ज्याच्यामुळे आपल्या उत्पन्नातही वाढ होईल आणि आपल्या जो सोयाबीनचा बाजारभाव आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा हातभार लागेल आणि वीस टक्के वाढीव भाव हा नेहमी सीड प्रोडक्शनवाल्या कंपन्या आपल्याला देत असतात. सर्वांना हा प्लॉट कसा आहे आपण कमेंट करून सांगू शकता आणि तुम्ही कधी सीड प्लॉट जर घेतला असेल तर कोणत्या व्हेरायटीचा घेतला. आम्ही के डी एसची फुले संगम सातशे सव्वीस ही व्हेरायटी घेतलेली आहे. आपण कुठली व्हेरायटी घेतलेली आहे हे कमेंट करून नक्की सांगू शकता. जय जवान जय किसान.